Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. CIITच्या माध्यमातून राज्यभर तांत्रिक शिक्षण आणि नैसर्गिक कौशल्यातून युवकांसाठी उज्ज्वल रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलले आहेत.
ह्याच्यानंतर रोह्याला जाऊन आम्ही ते टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचं भूमिपूजन करणार आहे. जवळपास सव्वाशे कोटी रुपयाचं ते काम आहे. त्याच्यामध्ये टाटा जवळपास शंभर कोटी रुपये देणार आहे आणि सतरा ते वीस कोटी रुपये राज्य सरकार त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि अशा पद्धतीनं इनोव्हेशन सेंटर, इन्क्युबेशन सेंटर असे C triple I T हे सेंटर आपण त्या बाबतीमध्ये उभं करतोय. ह्याच्यातून आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की तांत्रिक शिक्षणाची गुणवत्ता सुधारणं, भारतामध्ये कुशल मनुष्यबळाची वाढती गरज पूर्ण करणं, C triple I T centre म्हणून या माध्यमातून मनुष्यबळाला नैसर्गिक वातावरणात कौशल्य प्रशिक्षण देणं. आता रोह्याला आम्ही जे सुरू करतोय त्याच्यात तुमच्या भागामध्ये जी इंडस्ट्री आलेली आहे त्या इंडस्ट्रीवाल्यांना आम्ही विचारणार कशा प्रकारची मुलं आणि मुली ह्यांचं ट्रेनिंग किंवा त्यांना आम्हाला त्या बाबतीतले कोर्सेस देण्याची गरज आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.